नमस्कार, मी वृषाली. तर आज मी गेले होते रानडे काकू आणि जोशीबाईंची पंच्याहत्तरी साजरी करणार होतो आम्ही. तिथे आम्ही सगळ्या जमल्या होतो बायका आणि इथे छान असा केक आणला होता, त्याच्यावर असं छान पंच्याहत्तरचा आकडा लावला होता. आणि आता उत्सव मूर्तींचं, आजच्या ह्या उत्सव मूर्ती कार्यक्रमाच्या उत्सव मूर्ती इथे स्थानापन्न होण्यासाठी तिकडे जात होत्या. तर चला तर म्हटलं आज व्लॉगला सुरुवात करूया. तर आजच्या ह्या स्पेशल व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. बघूया पंच्याहत्तरी आम्ही कशी सेलिब्रेट केली ती. आणि हो, यातून मला खूप काही शिकायला मिळालं, ते काय आहे ते क-, नंतर मी तुम्हाला सांगेनच. पण छान असा केक, हे दिवे वगैरे असं डेकोरेशन थोडंफार केलं होतं. आणि इकडे आम्ही सगळ्याजणी अशा जमलो होतो ज पंच्याहत्तरी साजरी करण्यासाठी. हा आईचा ॲक्च्युली भिशीचा ग्रुप आहे आणि मी त्याच्यामध्ये आता ॲड झाले. त्यानंतर इथे छान असे दिवे, अ, लावले होते, औक्षण केलं होतं दिव्यांनी, पंच्याहत्तर आकडा तयार केला होता कणकेच्या दिव्यांनी. आणि इथे सगळ्या मिळून आम्ही रानडे काकूंचं आणि जोशीबाईंचं दोघा दोघींचं इथे औक्षण करणार होतो.
जन्मदिनमिदं प्रियसखे, जन्मदिनमिदं अयि प्रियसखे, शन्तनोतु ते सर्वदा मुदं, शन्तनोतु ते सर्वदा मुदं.
बाबा स्टँड उघडा, उघडा, वर करा.
प्रार्थयामहे भवशतायुषी, प्रार्थयामहे भवशतायुषी, ईश्वर सदा त्वां च रक्षतु, ईश्वर सदा त्वां च रक्षतु.
फोन धरा, सांगते, फोन धरा.
पुण्यकर्मणा कीर्तिमार्जय, पुण्यकर्मणा कीर्तिमार्जय, जीवनं तव भवतु सार्थकं, जीवनं तव भवतु सार्थकं. जन्मदिनमिदं अयि प्रियसखे, जन्मदिनमिदं अयि प्रियसखे, शन्तनोतु ते सर्वदा मुदं, शन्तनोतु ते सर्वदा मुदं, सर्वदा मुदं, सर्वदा मुदं.
सगळ्यांनी मिळून औक्षण केल्यानंतर इथे पाच पाच जणींनी मिळून प्र-, दोघींना परत एकदा औक्षण केलं आणि मग जमेल तसे आम्ही इथे फोटोज घेत होतो. छान असं त्यांच्याकडून आशीर्वाद घेतला, छान शुभेच्छा घेतल्या, मस्त असं वातावरण झालं होतं, सगळे एन्जॉय करत होते आणि त्या दोघीसुद्धा खूप एन्जॉय करत होत्या, त्याच्याबरोबर आम्हीसुद्धा खूप एन्जॉय करत होतो. आणि इथे आता जेव्हा, अ, त्या दोघींना आम्ही जे काही गिफ्ट घेतलं होतं तर ते गिफ्ट देत होते आणि मग त्याच्यामध्ये ना हळूच काकूंनी एकांना छान अशी कॅडबरी दिली दोघींना. म्हणजे अजूनही त्यांच्यातलं लहानपण जे काही आहे, निरागसता आहे, ती जपून ठेवावी असं त्यांना वाटत असेल असं वाटलं मला. आणि हे आपण सुद्धा आपल्यातले लहान मूल जे काही आहे ते सुद्धा कायम जपून ठेवलं पाहिजे असं वाटतं मला.
पंच्याहत्तर वर्ष एकमेकांना साथ दिल्याबद्दल दोघांचे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday to you. शुभेच्छा. Music. Happy birthday to you. Happy birthday to you.
अशा प्रसंगात म्हणजे हे जे तुम्ही सेलिब्रेट करता, माझ्या आयुष्यातला हा पहिला दिवस आहे की मी असा छोटासा सोहळा अटेंड करतोय.
मी वाचून दाखवू काय?
मला फार आनंद होतोय. आमच्या मिसेसचा आणि मॅडमचा जो तुम्ही सत्कार केलेला आहे ती एक पावती आहे की आजरेकर लेडीज कशा मिळून मिसळून वागतात. बरोबर आहे ना? मी आणखीन काय बोलू हे जरा विचार करून बोलतो, कारण प्रत्येक शब्द मी विचार करून बोलतो. तुम्ही एकट्याला बोलवलं, एक दोन गाणी माझ्या लक्षात येत आहेत.
वाईस
दिन फिर आए काय नाही, बार बार एक दिन
आहे बार बार दिन गाये
ये गाय, हाँ, हजारों साल ये मेरी है आरज़ू, happy birthday to you.
आ- आरज़ू.
पंच्याहत्तरव्या वाढदिवसाच्या अनेक हार्दिक शुभेच्छा. काकू अलीकडे सात आठ वर्षापूर्वी आजऱ्यात येऊन स्थायिक झाल्या, म्हणजे त्याला आता चार वर्ष वाढून झाली. म्हणजे त्यांचे मूळ गाव आजराच, गणपत गल्लीत त्यांचे मूळ घर. मोठा वाडाच होता, बऱ्याच वर्षापूर्वीचा जुना. पण रानडे काका व त्यांची भावंडे, ऐकू येते ना, नोकरीनिमित्त हा पुण्या मुंबईला गेली. बरीच वर्षे वाडा रिकामाच होता. कालांतराने पडकळीला आला. माझ्या पाहण्यात त्या जागी नुसती रिकामी जागाच होती. काका मुंबईला होते, काकू तिकडेच मालाडला टेलिफोन ऑफिसमध्ये ऑपरेटर होत्या. तीस वर्षे त्यांनी सर्व्हिस केली. नंतर स्वेच्छानिवृत्ती घेतली. काकाही निवृत्त झाले. त्यांना तीन मुली, त्यापैकी दोन्ही मुलींची लग्ने झाली. त्या पुण्याला असतात. धाकटी तेजस्वी मात्र एक समस्यायुक्त मुलगी होती. त्यांचे असे झाले की अवघ्या पाच दिवसाची असताना तिला सेप्टिमसिया नावाच्या आजाराने ग्रासले. हा एक प्रकारचा मेंदू ज्वरच. तर याच्यातून त्या सावरल्या.
महिला मंडळ, उत्सव समारंभ अशा कार्यक्रमात सहभागी होत होतात. काकांनी स्वतःला बागकामात गुंतवून घेतले आहे. बघता बघता घराभोवतीच्या घराभोवती एका सुंदर प्रेक्षणीय बगीचाने घराचे सौंदर्य वाढले. एक जण कामासाठी बाहेर किंवा गावाला गेला की दुसऱ्यावर घराची जबाबदारी असते, पण दोघेही सतत आनंदी उत्साही असतात. सर्वांशी मिळून मिसळून राहतात. येणाऱ्यांचे हसतमुखाने स्वागत करतात. अनेक माणसे जोडली असल्याने वेळेला त्या लोकांची मदत होते. दरवर्षी होणारा कोकणस्थांचा महालक्ष्मी उत्सव त्यांनी एका वर्षी आपल्याकडे घेतला, तेव्हा सर्व समाजाने त्यांना सर्व प्रकारे साथ दिली. हा कार्यक्रम झकासपणे पार पडला. स्वतःच्या घरी एवढी अडचण असूनही त्यातूनच हे कार्य दोघांनी घडवून आणले. तर आठवडाभरातच श्रमपरिहार म्हणून त्या लोकांसाठी आपल्या घरी अल्पोपहाराचे आयोजन केले. आपल्या व्यथावेदनाचे प्रदर्शन न करता त्या बाजूला ठेवून आनंदी राहणे व दुसऱ्याला आनंद देणारे हे आनंदाचे झाड मला आदरणीय वाटते. या उभयतांना माझा सादर नमस्कार व शुभेच्छा. ब्राह्मण सभेच्या भिशीना भिशीला सर्वांना अगोदर मला या ठिकाणी बोलवलं याबद्दल मी आधी सर्वांचे आभार मानते. यानंतर आजचा जो कार्यक्रम आहे, रानडे काकू आणखी माझी मैत्रीण सुरेखा जोशी या दोघींच्या पंच्याहत्तरीचा कार्यक्रम आहे आणि त्याबद्दल मला सुद्धा खूप आनंद झाला. खरं म्हटलं हे काय मला माहिती नव्हतं, पण सहज बोलण्यातनं कळलं म्हटलं मी स्वतःहून आगंतुकपणे हे आमंत्रण या ठिकाणी मी मुद्दाम उपस्थित राहिले, कारण दोघी माझ्या मैत्रिणी आणि त्यांचा एवढा पंच्याहत्तरीचा कार्यक्रम असताना आपण बाजूला राहणं हे मला काय बरं वाटलं नाही. सगळी सगळी तर वरती येऊन सगळा उत्सव समारंभ करणार आणि मी खाली
करेक्ट आहे बाई तुमचं.
आणि त्याच्यामध्ये मी सहभागी झाले आणि तुम्ही करून घेतलं हे जास्त महत्त्वाचं आहे. तर मी आता यांच्याबद्दल बोलते की सुरेखा जोशी या बाई, मी शाळेत एकोणीसशे त्र्याहत्तर लाग लागले आणि त्यानंतर या सुरुवातीला अगोदर आमच्या शाळेत आल्या, पण सुरुवातीला त्या बाल म्हणजे प्राथमिककडे होत्या, पण नंतर त्या हायस्कूलकडे आल्या आणि त्यांची माझी मैत्री जमली. आणि त्या वयानं माझ्यापेक्षा मोठ्या असल्यामुळे मी त्यांना वडील बहीणच मानत होते. म्हणजे माझी मोठी बहीण आणि त्यांची पण जवळची ओळख आहे आणि त्यामुळे ह्या पण मला बहिणीसारख्याच होत्या. म्हणजे वेळोवेळी मला काय लागलं तर त्या सल्ला द्यायच्या, काही म्हणजे एखादी गोष्ट चुकीची असली तर हे बरोबर नाही असं त्या पण सांगायच्या. आणि त्यांचा शिकवण्यामध्ये भयंकर हातखंडा, सगळी मुलं त्यांचा आदर करतात. अतिशय विद्यार्थीप्रिय अशा त्या शिक्षिका होत्या. कुठलंही काम एकदम मनापासून करायचं, म्हणजे त्याच्यामध्ये हैगळ नाही. एकदा त्यांच्यावर कुठलीही जबाबदारी सोपवा शाळेतली, मी एक वेळ मागं पुढे बघेन, पण बाई म्हणजे त्यांच्यावर काही सोपवा आणि कसलंही काम असू दे त्या मनापासून शिकवायचं तर एकदम मनापासून करतच होत्या. सगळ्यांनाच मला इथं कोण विद्यार्थी बसली आहेत त्यांना अनुभव असेल.
आहे.
आणि मन लावून शिकवायचं, म्हणजे त्या ते काम करत असताना त्यांचं इकडं इकडं तिकडे कुठेही लक्ष नसायचं. आता शाळेत बाकीची पण जबाबदाऱ्या भरपूर असतात, मग ते गॅदरिंग असू दे किंवा स्पर्धा असू देत कसल्याही, त्या सगळ्यामध्ये त्या उत्स्फूर्तपणे स्वतः पुढाकार घेऊन काम करायच्या. महत्त्वाचं काम म्हणजे त्यांच्याकडं ते हे काय म्हणतात, रिले म्हणतात की त्याला तुम्ही काय म्हणतात, हां, तर ते अतिशय सुंदर त्या करायच्या. आणि बाई एवढं बघा करा त्यांच्यावर म्हणजे ते टाकायचंच, कारण सगळ्यांना माहीत होतं त्या करतात. म्हणजे कोण प्रमुख असेल ते हां चला हे करायचं ना जोशीबाई असं म्हणतात. रांगोळी काढायचे जोशीबाई, फलक लेखन करायचंय जोशीबाई. नंतर नऊ महत्वाचं म्हणजे शाळेमध्ये नऊवारी साड्या नेसवायचं काम असायचं, ते सगळं बाई निभावायचं. पण कधी ते असं म्हटलं नाही की माझ्यावरच टाकतात किंवा मला कंटाळा येते मी काय आता करणार नाही, कधीच नाही. उलट माझ्या शाळेची मी काही एकांकिका वगैरे बसवायची ना तर ह्यांच्या जीवावरच त्या आहेत त्या आहेत आपलं सगळं पुढं आपण एकाला नेऊ शकतो. एकदा काय झालं, मी आणि त्या असं मला एकदम म्हणजे खूप दात दुखायला लागले म्हणून मग त्या माझ्याबरोबर होत्या आणि त्या आल्या. मग त्या आणि मी गेलो होतो काय आणि मग तिथं गेलो आणि त्यांनी मला ते पहिल्यांदा भुलीचं इंजेक्शन दिलं हो त्या मॅडमनी, आणि ते एकदम वरती डोक्यात चढलं आणि मी एकदम जोरात ओरडले. म्हणजे मला अशी भीती वाटली की आता आपण काय. आणि मग म्हटलं, मग नंतर त्यांनी आपल्या मिस्टरांना बोलवलं, मग त्यांनी ते सगळं केलं व्यवस्थित. आणि मग आम्ही आपलं दात अशी घरी आले, हे आपल्या हॉस्टेलवर होतो, हॉस्टेलवर आले. आल्यानंतर मग त्या तिच्या बाई होत्या रेक्टर, काय झालं तुम्हाला?
रेक्टर. रेक्टर.
हां, ते काय झालं तुम्हाला? मग ह्यांनीच सांगितलं त्यांच्या ते गाडीला भूल चढली होती आणि ते लवकर उचलली नाही आणि ते दुखले. मग कुणी दिली? तर त्या मॅडम होत्या, त्यांनी दिली. आणि ते एकदम त्या बायकांचं तसंच असतं. म्हणजे त्याच्यात सुद्धा लेडीज आणि जेंट्स याच्यामध्ये म्हणजे बायकांना काही जमत नाही असं त्या बाईनं सुद्धा उद्गार काढला. आणि मग तेव्हापासून आम्ही कायम तीच आठवण काढतोय. आणि एकदा काय झालं, आमच्या शाळेमध्ये अशी गंमत अशी असायची. आणि एकदा आमच्या कुलकर्णी एकदा अशा बसल्या होत्या काय, असं आमची सवय काय, असं टेबल पुढं असायचं आणि त्या टेबलाला असं हे चिक चिक करायचं आणि मागं असं बसल्या होत्या. मी बसता बसता ते एक गाणं म्हणत होत्या, हम बने तुम बने. आणि बघता बघता ते एकदम आणि आमच्या हसून हसून सगळ्या दोघी आम्ही हसतच बसलो. मग ते आमच्या एम एस पाटील सर होते, अहो बघत काय बसलाय, हसताय काय? आणि एकदा आम्ही ग्राउंडवरनं जात असताना या मला म्हटलं, बाई सावकाश इथून उकरले जरा पाय बी घसरेल असं. खाली बसून. मग नंतर आम्ही अशी म्हणजे शाळेत खूप गंमत चालायची, पण ह्या विनोदी पण होत्या आणि वेळेला कामं एकदम सिन्सिअर म्हणायचं तर जोशीबाई बाबा कशातही असू दे अगदी.
होय, बरोबर.
हा
शांत
आणि आपण बरोबर आपल्या
स्वभाव तसा आहे.
असं त्यांचं सिन्सिअर, म्हणजे असं फा फाजील चौकशा करायच्या नाहीत कुणाच्या असं.
नाही, कधीच रागवायचं
मग ते एक चांगलीच गोष्ट आहे ना, कसल्या काही म्हणजे एकूण काय, माझ्याबरोबर त्या किती वर्ष होत्या आणि आम्ही दोघींनी खूप जवळचे असे हे केलेले आहेत, म्हणजे आमची मैत्री खूप होती, आहे अजून म्हणजे.
नाही. होय, अशाच बाई आवडतात.
आणि मला म्हणजे त्यांच्याबरोबर राहण्यात बरं वाटतं, अजून सुद्धा मी त्यांच्या जाऊन गप्पा मारते. आणि आमच्या शाळेतल्या लेडीज आम्ही कधी कधी एकत्र यायचो आणि मग एकत्र येऊन काहीतरी आम्ही एकदा ह्यांच्या घरी जायचं, एकदा आमच्या घरी, एकदा त्यांच्या घरी असं करतोय. आणि ह्या सगळ्यात एक्सपर्ट हो म्हणजे ह्याच्यामध्ये ह्या सुगरण म्हणायचं, त्यांचे पदार्थ पण खूप चांगले असायचे. मग त्यांच्या घरी गेलं की आमची जरा टंगळ होती, ह्या सुपारी करून आणणार नेहमी.
त्याबद्दल मला खूप आनंद होतो. तुम्ही सगळ्यांनी माझी पंच्याहत्तरी साजरी केली, या गोष्टीचा मला फार आणि खूप आनंद होतोय. आता मी या भिशीमध्ये कसे आले तर या गजानन पतसंस्थेच्या हॉलमध्ये स्तोत्र शिकवण्यासाठी देशपांडे वहिनी यायच्या आणि शिकवायच्या, पण त्यांची वेळ चार ते पाच होती. माझी शाळेची वेळ आणि त्यांची स्तोत्र म्हणण्याची वेळ ही एक असायची आणि त्यामुळे मला काही त्याच्यामध्ये भाग घेता येत नव्हता. मला त्या गोष्टीचं खूप वाईट वाटायचं, आपल्याला शिकायला मिळत नाही असं वाटायचं. मग एकदा मला म्हणजे पाय पायाचं हाड क्रॅक गेलं आणि मला फ्रॅक्चर घातलं, प्लॅस्टर घातलं गेलं आणि त्यावेळेस मला सहा आठवडे रजा काढावी लागली. मग मला भेटायला प्रमीबाई आणि वालावलकर वहिनी आल्या होत्या. मग मी म्हटलं, आम्ही क्लासमध्येच त्या आल्या होत्या, मग आम्ही आता जाऊन इथं इथं आलो म्हणाल्या. होय हो, मला पण मला खूप वाईट वाटते, मला पण आवड आहे आणि मला शिकावं असं वाटते, पण काय करणार, आमची वेळच जमत नाही. मग त्या म्हटल्या एवढंच ना, मी तुम्हाला आम्ही तुम्हाला रोज इथे येऊन शिकवतो, आता तुम्ही नाही तर रजे रजेवरच आहात, तेव्हा मी तुम्हाला येऊन शिकवते, प्रमीबाई म्हटल्या. मग वालावलकर वहिनी म्हटल्या मी पण येते. आणि मग त्यांनी दोघे मग मी सात आठ जणींना तयार केलं. मग आमच्या घरामध्ये रोज येऊन त्या शिकवत होत्या आणि अशा रीतीने मला त्या ठिकाणी शिकवलेली सगळी स्तोत्र त्यांनी शिकवली. नंतर जोगवा किंवा काय हे सगळं त्यांनी तिथे शिकवलेलं मला शिकवलं. नंतर मग मी एक दीड वर्षात रिटायर झाले आणि मग मी ते सोमवार मंगळवार या ठिकाणी परत त्या ठिकाणी हे झाले. मग आम्हाला द श्रावणातल्या सोमवारी शिवमहिम्न, अकरावा अध्याय, शिवस्तुती, नंतर मग हे सगळं देव आम्ही महादेवांच्या देवळात जाऊन म्हणत होतो. आणि ह्याच्यामध्ये नवरात्रामध्ये आम्ही प्रत्येकाच्या घरी जाऊन अजूनही म्हणतो, श्रीसुक्त म्हणतो. त्यामुळं ते पाठ झालं. गणपतीच्या संकष्टीच्या दिवशी अथर्वशीर्ष, त्यामुळं मला हे सगळं पाठ झालेलं आहे त्या त्यांच्यामुळं. आता त्या मग एकदा त्या भिशीचा विषय ह्यांचा निघाला. मग बाई तुम्ही पण या आमच्या भिशीमध्ये. मी म्हटलं येते, मला माहित नाही कुठली भिशी आहे, मी पण येते म्हटलं. आणि मग मला पत्तीवहिनी किंवा ह्या पत्तीवहिनी, मालदे वहिनी, चेतना केळकर या सगळ्यांनी मला हे म्हटल्यावर मी म्हटलं येते. आणि त्या दिवसापासून मी या भिशीमध्ये सहभागी झाले. ते आज सगळ्यात मी सहभागी झाले. आज तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी बसून म्हणजे इतकं मला भरून येतं की तुम्ही माझी पंच्याहत्तरी साजरी केली, या गोष्टीचा मला खूप आनंद होतोय. नंतर या भिशीमध्ये सुद्धा म्हणजे निरनिराळे नुसती पैसे गोळा करण्याकरता किंवा महिन्यातनं एकदा जमण्याकरता ही भिशी नाही आहे, तर या भिशीमध्ये निरनिराळे कार्यक्रम देखील साजरे केले जातात. नंतर त्याच्यामध्ये हातगा, कोजागिरी, नंतर सहली याचं देखील आयोजन केलं केलं जातं. गौंदवल्याला आम्ही जाऊन आलो, अकरा मारुती झाले, नंतर पारगडचं अशा सहलीसुद्धा आम्ही केलं. या सगळ्या गोष्टीतनं प्रत्येक म्हणजे स्त्रियांना बाहेर पडायला मिळतं, एकत्र यायला होते. नंतर सगळ्या गोष्टीमध्ये सहभागी होऊन आपल्याला आनंद उपभोगता येतो, हे देखील या भिशीचं वैशिष्ट्य आहे. आणि अशा या भिशीमध्ये आपण आहोत याचा मला अभिमान वाटतो. आणि तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी मला कार्यक्रमाला म्हणजे कार्यक्रम केला त्याबद्दल मी तुमची सगळ्यांची आभारी आहे.
पहिला आमच्या छान पार्टनर बद्दल बोलते. आम्ही जेव्हा नवीन आलो त्यावेळेला ते गीत रामायण वगैरे आपण सगळं बसवतो आणि आम्ही काही त्यावेळेला मुंबईला गेलो होतो. आल्यानंतर आमचं सगळ्यांचं बसवून झालं होतं, आवाज तर काही खूप छान नाही, त्यामुळे ते म्हणता येतच नव्हतं. तर सांगायचं म्हणजे ह्यांनी प्रस्तावना लिहिलेली होती, त्यांनी ती सगळी दाखवली आणि आपण त्या म्हणल्या की शेवटच्या चार गड्यांचं तुम्ही म्हणा. हा खरंच मोठेपण आहे की आपल्याला मिळालेली गोष्टसुद्धा आपण आपल्यापेक्षा दुसऱ्यांना आणि वाटून देणार. ते एक आहे. तसं काकू आमच्या, म्हणजे आम्ही इथं राहायला येण्यापूर्वी काकू माझ्याकडे राहायला होत्या मुंबईला. तेव्हा त्यांना मी विचारलं की मला कसं ॲडजस्ट करता येईल, हे तेजूसारखी मुलगी घेऊन काय काय करायला मिळेल. इतकं त्यांनी सुंदर सांगितलं की ते अजून पण उपयोग पडतो. आणि मला सोनीसारखी मुलगी पण ह्यांनीच मिळवून दिली, खरं सांगायचं तर ते सगळं बघून छान वाटतं. आणि मुख्य म्हणजे मी स्वतःला भाग्यवान समजेन की एवढ्या सगळ्या माझ्या मैत्रिणी.
नागरिकशास्त्र आणि मराठी विषय त्यांचे होते आम्हाला त्यावेळी. चांग शिकवणूक चांगलीच होती त्यांची कायम. राहणी पण साधी असल्यामुळे आम्हाला त्या खरंच कायम प्रिय होत्या बाई आणि अजूनही त्यांचं तसंच हे आहे, ते खूप बरं वाटतंय.
असं नाही. दिवाळीच्या सुट्टीत वगैरे मुलांना गोळा करणार, त्यांना आकाशकंदील करायला शिकवणार. आणि अजूनही आदित्य दर दिवाळीला तिकडं आकाशकंदील बनवतो छोटे छोटे आणि म्हणतोय बघ रघु काकूंचे आकाशकंदील.
स्वकमाई कशी करायची हे लहानपणापासून त्यांनी धडा दिला खरं.
हा, त्याच्यातून तेव्हा त्यांनी शिकवलं. आणि मुलं खरंच सगळी ही विकायला जायची जोशी गल्ली, वाणी गल्ली, एवढे एवढे छोटे कंदील करून.
आणि आ- आधी एक जण ऑर्डर घेऊन यायचे.
हा, आधी ऑर्डर घेऊन यायची.
पाचवीपासनं.
व्यवस्थित त्यांना ती मॅनेजमेंट शिकवली होती की आधी कसं जायचं, मार्केटिंग कसं करायचं, एकदम घेऊन फिरणार, असे तुम्हाला किती पाहिजेत, व्यवस्थित लिहून आणायची पोरं सगळं. छान तेव्हा हर्षल पण होता ना.
म्हणजे एवढ्या छान गोष्टीचं आपण काय केलं नसतं तर चुकीचं.
आणि सुरुवात स्वखर्चाने,
हा, स्वखर्चाने. आणि मग त्यातून.
सुरुवात स्वखर्चाने केली होती, मलाही आठवतंय सगळं.
आणि मग त्यानंतर अल्पोपहार रिफ्रेशमेंट तो द्यायला वाटायला सुरुवात झाली. तर इथे पावभाजी आम्ही सांगितली होती अभिजित दादाला करायला. जर तुम्हाला पण अशी ऑर्डर द्यायची असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला डिटेल्स देईनच. पावभाजीसोबत इथे गुलाबजाम होते आणि रानडे काकू आणि जोशीबाईंनी हे छान असं इकडे रिटर्न गिफ्ट आम्हाला दिलं होतं. जे काही थोडेफार फोटो काढले होते ते इथे फोटो मी पुढे ॲड करते. आणि हो, तुम्हाला आजचा हा व्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. रानडे काकू आणि जोशीबाईंसाठी छान छान वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या आणि व्लॉग चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथून पुढचे असे नवीन नवीन कंटेंट तुम्हाला इथे छान बघायला मिळतील. आणि मलासुद्धा रानडे काकू आणि जोशीबाई तसेच गाडगीळ मॅडम ह्यांच्याकडून खूप काही शिकायला मिळालं. आपण कसं बोललं पाहिजे किंवा कसं राहिलं पाहिजे, कायम हसतमुख कसं असलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींची शिकवण ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मिळाली आहे ही शिकवण. आणि इथून पुढे आपण असंच प्रत्येकाने एकत्र येऊन साठी पंच्याहत्तरी अजून काही काही छान छान ट्रिप्स बिशी हे सगळं काही या जो ज्या गोष्टी आपण करतोय त्या अशाच इथून पुढे करत राहूया. आणि हा जो काही थोडाफार आनंद आहे तो सगळ्यांना आपण वाटूया, कारण छान वाटला आजचा हा कार्यक्रम जो काही केला आपण हे सगळ्यांनी मिळून, तो खरंच खूप छान झाला. आणि मनापासून जर तुम्हाला हा Vlog आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मगाशी म्हटल्याप्रमाणेच रानडे काकूंना आणि जोशीबाईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा कमेंटमधून नक्की सांगा, म्हणजे त्यांनासुद्धा खूप आनंद होईल. चला तर मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. कुठला असेल काय असेल याची उत्सुकता लागून राहू दे.